तरी कार्यक्रम वगैरे असतात का?
हो, कार्यक्रम असतात. काल दिंडी झाली.
काय काय असतं?
काल दिंडी होती आमची.
ओके. दिंडी म्हणजे काय केलं? म्हणजे आता देव देवाचा तर
वारकरी वारकरी भजन,
वारकरी भजन,
वारकरी दिंडी.
हा. अच्छा अच्छा, ओके. दिंडी म्हणजे आम्हाला असंच वाटतं की आपण दिंडी घेऊन निघतो ना, म्हणजे तुमच्या वाटणी.
दिंडी भजन, दिंडी भजन,
ही दिंडी भजन.
अच्छा अच्छा.
दिंडी भजन.
हाय, मी सर्वेश पेडणेकर. आज आचरा गावपळणीचा दिवस आहे दुसरा. तर इथे लोक कशा प्रकारे गावपळणीला झोपडी बांधून राहतात, त्यांचं जीवन, त्यांचे गाई गुरांना घेऊन ते इथे काय करतात, ते कुठले खेळ खेळतात, भजन करतात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासोबत अं, तहसीलदार आणि एस पी यांची सुद्धा इथे व्हिजिट झाली आचरा गावपळणीला, ते सुद्धा आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत.
तर जे साल असतं त्या वर्षी आम्ही देवाला कौल लावतो की समजा हे वर्ष आहे तर या वर्षी करायची का, आणि त्याचा मुहूर्त म्हणजे दिवस त्याचा ठरलेला आहे.
हा
दत्त जयंती असते, मार्गशीर्ष पौर्णिमा, त्या दुसऱ्या दिवशी गावपण होते. म्हणजे आकाशामध्ये पूर्ण चंद्रप्रकाश असतो आणि हे क्लायमेट चांगलं असतं या दिवसामध्ये. हिवाळा आहे, थोडी थंडी असते, त्यामुळे लोक असे रानावनात जेव्हा राहुट्या तंबू काढून राहतात तेव्हा त्यांना या स्वच्छ वातावरणामध्ये चंद्रप्रकाशामध्ये राहता येतं.
हा.
त्यामुळे आमच्या पूर्वजांनी दिवस जो निश्चित केला आहे तो चांगला निश्चित केलेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिसिटीची गरज लागत नाही विशेषतः. आणि मग लोक हे झाल्यावरती देवदिवाळी असते. देवदिवाळीला आम्ही देवाला कौल लावतो की यावर्षी करायची का. कौल झाला की मग पंधरा दिवस असतात त्यानंतर, मग पंधरा दिवसामध्ये लोक तयारी करतात. काही अशा हे जे असतात वेसी आहेत, सीमा आहेत, तर त्या सीमेच्या बाहेर लोक असे तंबू आणि बाकी तयारी करून झोपड्यांची व्यवस्था करतात. आणि मग दुपारी दोन वाजता आम्ही देवळाकडे जे महाद्वार दरवाजा आमचा जो आहे मुख्य दरवाजा, तो पहिला आम्ही तोफ लावून तोफ डाकतो आणि नौबत वाजते आमची आणि मग इशारा करतो.
तोफ हे होते.
तोफा हा तोफा आहेत आमच्या जिवंत, हो पाच तोफा चालू आहेत आमच्या.
मी यायला पाहिजे होतं ते बघायला. हा हा, चालेल चालेल.
हां,
नाही बघितले. पाठवा.
आणि मग तोफ वाजली की दरवाजा, मुख्य दरवाजा आमचे जे मानकरी असतात ते बंद करतात. पहिला एंट्री दरवाजा महादरवाजा आहे तो, मग आता दुसरा दरवाजा दिंडी दरवाजा आहे, आणि मग देवाचं द्वार बंद होतं, मुख्य द्वार जे असतं ते.
हा हा हा. म्हणजे आता देवळात कोणीच जात नाही, हे सगळं बंद.
नाही, देवळात कोणी जात नाही.
हा, दिवा दिवा लावणार.
पूजा जेव्हा चालू असतात, पूजा चालू असते, नैवेद्य चालू असतो, आरती चालू असते, पण ते कोण असं म्हणजे आवाज न करता किंवा जे जेवढं हा तसं नाही, शांततेमध्ये जेवढं करता येईल तेवढं.
बरोबर. म्हणजे तुम्ही दरवेळी आरती वगैरे मोठ्याने करता तसं काही शांतता. हा हा.
देवाची नित्यनैमित्तिक कामं चालू असतात. आणि मग बाकीचे लोक त्या दो दोन वाजता मग बाहेर हळूहळू निघतात.
हम्म
आपली जनावरं, गुरं जे काय असतील, पशु पशु पाळीव जे सजीव जे प्राणी सगळे आहेत, कोंबडी असतील, कोणाचे मांजरं असतील, कुत्रे असतील, पोपट काय जे असेल ते घेऊन आपल्या कुटुंबासह लोक असं टेंटमध्ये राहतात.
हम्म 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 हम्म.
आणि मग निसर्गामध्ये असं लोकांचं हे जीवन चालू असतं तीन दिवस.
एकत्र असतात सगळ्यांनी, हो की नाही?
हा, रुटीन लाईफपेक्षा ब्रेक असतो लोकांना. शाळांना सुट्टी असते, शाळा कोण काय मुलं नसल्यामुळे कोण शाळा बंद असतात.
बरोबर.
आणि मग असं लोक हे असं
पण ह्या काळामध्ये आपण जेव्हा गाव रिकाम आहे तेव्हा काही स्वच्छता मोहीम वगैरे असं काही करतो का? काहीच नाही, गावात जायचंच नाही.
त्याच्या मागचं कारण असं आहे की हवा प्रदूषण होतं गावाचं नैसर्गिक. आणि आता लोकांना आता अवेअरनेस झाले लोकांमध्ये.
हा,
आता लोकांचे टॉयलेट्स ओपनमध्ये नाही आहेत. पूर्वीचे काय लोक म्हणजे टॉयलेट्स ओपनमध्ये होते, साथी यायच्या कॉलरा प्लेग सारख्या.
हा, बरोबर.
आता जसं आपण कोरोनामध्ये क्वारंटाईन केलं सगळं लोक, तसंच आहे ते क्वारंटाईन ती तीच कल्पना
नाही, आपल्याकडे पूर्वी आहे ना, म्हणजे जे प्लेग यायचे ना इंग्रजांच्या काळात वगैरे, तेव्हा पण अशीच गावं सगळं उठायचं आणि बाहेर जाऊन राहायची ती लोक तेव्हा पण.
हो ओस पडायची, त्या त्याच उद्देश असावा.
तेव्हा कोणी गावात राहत नव्हती.
आणि त्याला देवाची जोड दिलेली आहे, कारण कोकणातला माणूस हा देवभोळा असतो, श्रद्धा जास्त देवावरती असते.
हा. हो हो,
म्हणजे बापाचं एक वेळ सांगितलं ऐकत नाही मुलगा, पण देवाने सांगितल्यावर वडिलांचं ऐकतं.
बरोबर आहे. देवाचं ऐकतो.
तर त्यामुळे देवाची त्याला जोड दिलेली असल्यामुळे लोक आणि ऐकतात. आणि आताच्या नवीन पिढीला पण हे आता हवं झालं. हा मुलगा आता दिल्लीवरून आलाय खास बघायला, I T इंडस्ट्रीमध्ये आहे तो, दिल्लीमधून तो मुद्दाम नाही, मुंबई, सगळं मुंबई, शिक्षण मुंबई, पण त्याला ते बघायचं होतं गावपण काय असतं ते, ते मुद्दाम बघायला आलाय.
अच्छा अच्छा, ओके. तो इथेच मग लहानाचा मोठा झाला असेल ना? सगळं मुंबईतच.
त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत इकडच्या, त्या
उपसरपंच गाव प्रमुख.
हो
नमस्कार.
उपसरपंच आहेत ते, आमच्या गावचे मुख्य मानकरी आहेत,
उपसरपंच आहेत आचरा गावचे आणि देवस्थानचे सचिव आहेत,
हो.
सचिव आहेत.
मानकरी आहेत, देवस्थानचे मानकरी आहेत.
हा, मानकरी इथे बाबा मानकऱ्यांचा सत्कार करेल.
आमचं गाव खूप चांगला गाव आहे, एकत्र आम्ही सगळे.
नाही, चांगलं गाव आहे.
हां, आणि
येते की दरवेळी काही ना काही असतंच इथे.
शंभर वर्षापेक्षा जास्त शाळा आहे आमची, एकशे पंचवीस वर्षाचं वाचनालय आहे.
तुमची शाळा आवडते, तो परिसर आवडतो मला, मंदिर आवडतं, सगळी माणसे आवडतात.
हो, त्यामुळे <laughs> आता हे मुलांची एक असं त्यांनी वेगळा हे केलाय, हट्स केलाय, मुलं सगळी एकत्र राहतात, सगळे बॅचलर जे आहेत ते मजा करतायत.
सगळे एकत्रित राहतात, गाणं वगैरे.
बाकी त्यांच्या घरातले लोक हा महिला एक आता फिरायला आता हा राहतात ना, आता फिरायला गेल्या होत्या त्या, बघून आल्या जत्रेला.
महिलांचाही असा ग्रुप असेल, महिलांनी पण एकत्र राह- राहत असतील ना? स्वयंपाक पण आता एकत्र आहे सगळ्यांचा? सगळे आता जे आहेत राहू त्या सगळ्यांचा एकत्र स्वयंपाक आहे.
फोटो काढ ना, म्हणजे फोटो काढ, फोटो
वेगवेगळे कोण नाही कोण येतात
जेवायला सगळे एकत्र येतात बाहेर मग?
नाही, घरातच बसतो पण प्रत्येक जण येतात नाही.
कशाला तुम्ही घरात जेवता मला कळत नाही. रात्री ते चंद्रप्रकाशात बाहेरच जेवायचं.
पहिल्या दिवशी होतं एकत्र. पहिल्या दिवशी एकत्र होतं.
अच्छा, तरी कार्यक्रम वगैरे असतात का?
हो, कार्यक्रम असतात. काल दिंडी झाली.
काय काय असतं?
दिंडी होती. काल दिंडी होती आमची. आज खेळ आहेत सगळे.
दिंडी म्हणजे काय केलं? म्हणजे आता देव देवाचा तर आहे.
वारकरी वारकरी आपण स्वतः करायचं
वारकरी भजन,
हा, अच्छा अच्छा, ओके.
मजा म्हणून.
दिंडी म्हणजे आम्हाला असंच वाटतं की आपण दिंडी घेऊन निघतो ना, म्हणजे
हा दिंडी भजन, दिंडी
नाही नाही, मजा म्हणून.
विठोबाची.
भजन,
हे दिंडी भजन.
अच्छा अच्छा.
दिंडी भजन. आता घ्यायला लागलाय, पूर्वी लाईटच नव्हती ना, आता हे नंतर वगैरे और सोलर आहे, बॅक बॅटरी बॅकअप वगैरे आहे.
घरं बघूया आता कशी बांधले नाही ते.
आता कोण चुलीवर करणार? हो ना. म्हणजे आपल्या घरासारखंच हॉल किचन.
हा, बाहेर घेतलो ना ते.
हं? हो, बघून.
घरामध्ये
तर आता आपण इथे आलेलो या वाडीमध्ये, भगवानगड वाडीमध्ये.
काय म्हणतो पारावर नदीवर
इकडे यांचं थोडा वेळ भजन सुद्धा होणार आहे. इकडून आपण ही घरं बघूया.
उद्या सांगतो.
हे तुमचं घर काय ना?
हो. आमचा प्रेमा दत्ताराव आचरेकर.
अ आचरेकर
मुलग्याचं नाव गोट्या आचरेकर.
गोट्या. हे बघा यांचं हे घर आहे, झोपले होऊ शकतात कशा प्रकारे इथे घर बनवलं आहे राहण्यासाठी तीन दिवस आलो. आणि सर्व झोपण्याची सुद्धा सुविधा आहे या साईडला. खूप चांगल्या प्रकारे बनवलं आहे. तर एस पी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही गावपणीला व्हिजिट देण्यासाठी.
सगळं गाव रिकामं आहे. गाव रिकामं आहे, रिकामं आहे, बंद आहे. आणि त्यांनी कसं ते आपण त्या कार्यक्रमाला खरं यायला पाहिजे होतं, कारण ते लोक उरतात मग ते आवाजाने लोक लगेच आपलं सामान घेऊन जातात. तो कार्यक्रम खरा अटेंड करायला पाहिजे. म्हणजे तो काल होता रविवारी.
कधी होता तो? अगोदर कल्पना मिळते, समजते. त्यामुळे लोक तंबू काढतात आधी आणि जागा प्रत्येकाच्या ठरलेल्या आहेत.
तर इकडे सनसेट होते मुणगे गावातील दुसऱ्या वाडीमध्ये. इकडे बघा, ही नदीच्या कडेला झोपडी बांधलेली आहेत. सूर्य मावळतो, संध्याकाळचे सहा सात सहा वाजले आणि तहसीलदार मॅडम आलेत बघण्यासाठी. आणि इकडे एक तराफा सुद्धा बनवलाय होडीचा, बघूया. विठ्ठल देव विठ्ठल.
या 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 या, बसा जरा.
हे काय आले की
दोन मिनिट चहा घेऊ, चहा घेऊ थोडा गरम गरम.
फिरायला बरं वाटतंय, मस्त वाटतंय. नाही, मी आत्ताच उसाचा रस घेतला.
हा, येस, काय म्हणतोय,
नमस्कार.
काय म्हणतो बाकी?
काय नाही, बघायला आले म्हटलं, काही अडचण नाही ना तुम्हाला?
तुम्ही असं काय अर्थ होत नाही.
काय म्हणता?
तर बघा इकडे सूर्य मावळतोय, वातावरण बघा किती मस्त आहे. या साईडला समोर आचरा आहे या साईडला, आणि इकडे आपण देवगड मुणगेमध्ये आहोत. आणि हे सर्व झोपडी बनवले आहेत बघा खूप.
काय खरं ते बघायचं होतं ना आपल्याला. हा, ते जाऊ दे.
दोन मिनिटं बाईट मॅडम.
बाईट घ्या.
हे तुम्ही लोक मला ह्याच्यात मालवण तहसीलदार म्हणून मी आज आचरा गावामध्ये भेट दिली. आचरा गावचं गावपळण जे आहे ते रविवारी स्टार्ट झालं होतं आणि रविवारी ती सगळी गावातली जी लोकं आहेत ते आचरा गावच्या ज्या वेगवेगळ्या सीमा आहेत त्या प्रत्येक सीमेच्या बाहेर तिथले जे नागरिक आहेत ते गावपळण करून राहत आहेत. मी पहिल्यांदाच हे गावपळण बघते आणि निसर्गाच्या सान्निध्यात ज्या पद्धतीने त्यांनी राहण्याची सोय केलेली आहे, सगळी आपली गुरंढोरं आहेत, सगळी मुलं आहेत, इवन त्यांचे जे पाहुणे आहेत ते सुद्धा इथे भेट देण्यासाठी आलेले आहेत. मुंबईचे खास लोक आलेत, काही दिल्लीवरून पण मुलं आलेली दिसलीत मला. त्याच्यामुळे हे मला इतका त्यांचा एकोपा आणि एकूण त्यांची राहण्याची जी पद्धत आहे ते बघून मला मी खूपच प्रभावित झाले. आणि मला पण असं वाटतंय की एक रात्र येऊन यांना पण यांच्याबरोबर राहावं म्हणून, म्हणजे ही माझी आतली इच्छा मगासपासून मी बघून जागृत होते. त्यामुळे ही परंपरा जी आहे, आपण म्हणतो धार्मिक, त्याच्या मागे काही धार्मिक कारणं वगैरे असतात, पण ही धार्मिक असो सामाजिक असो, पण ज्या काही ह्या परंपरा आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे, एवढंच मी म्हणेल. नमस्ते. छान वाटतं आणि इथला निसर्ग इतका सुंदर.
छान आहे आणि थोडं चेंज. हो, आणि एका एवढं लोकांकडे एका पण राहत नाही ना, ते या दृष्टी त्या दृष्टीने सगळे एका ठिकाणी राहतात.
हा, आता मी तिच्या अगोदरच्या इथे गेले ना, तिथे ती लोकांची भजन कीर्तन वेगवेगळे गेम, आणि त्यांनी काय केलं एका याच्यामध्ये फक्त तरुण मुलं बॅचलर जे आहेत त्यांनी ग्रुप केलाय, म्हणजे कसं कोणाची अडचण नाही, आपापलं काय गप्पा टप्पा, हो की नाही.
हो, येस. असं ह्याच्या पाठीमागे ना असं लांब लचक असं हे आहे आणि सगळे रात्री इकडे झोपतात सगळे.
हॅलो.
इकडे सर्वांनी एक गाई गुरं आणलेली आहेत, बघू शकता तुम्ही. बघा, आपलं काय नाव?
अशोक पाडावे.
पाडावे. तर तुम्ही तीन दिवस इथे जाताय?
तीन दिवस मी गावीच असतो. मग मी होतो मंत्रालय कामात, रिटायरमेंट नंतर मी इकडे आलो. इथे आता आपल्या शाळेवर सेक्रेटरी म्हणून काम करतोय.
हां हां आता
दुसरं गेले पाच वर्ष देवस्थान कमिटीवर होतो सेक्रेटरी म्हणून.
हां हां
आता रामेश्वर देवस्थानच्या कमिटीवर. आता कमिटी सगळं नव्याने, हो, इलेक्शन होतं पाच वर्ष आमचं.
ओके, चेंज झालं. हो हो माहिती आहे. लास्ट टाइम आलेलो आम्ही रामनवमीला.
हां, आणि हे आमचं देवाच्या श्रद्धा, देवी शक्ती ही जी आजपर्यंत आम्ही जे ऐकली आहे आणि आता अनुभवली पण मधल्या काळात, ते पाहता हे जे शाश्वत कोकण आहे ते कोण कोकण कशा पद्धतीने असते ते आता हे आपण पाहायला समजते.
हां हां
लोकांचे एका एकडे राहणं, त्यांचं एकजुटीने बरोबर. आता आम्ही सगळे भाऊ मुंबईवर सगळे एकाकडे जमतो. तिथे मुंबईला आम्हाला एकमेकाला बोलायला पण वेळ नसतो किंवा एक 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 दोन दोन दिवस एक एक महिना आमचं काही संभाषण नसतं.
इथे ओके.
पण इथे आम्ही दिवस आता एकाबरोबर आम्ही गप्पा मारत असतो. हा आमचा भाऊ इथे आलेला आहे, तो पोलीसमध्ये होता.
हे सुद्धा आलं. हां
तो पण आम्हाला तिकडे मुंबईला हेच होतं ना, आम्ही आज दिवसभर एका ठिकाणी होतो, गप्पा मारतोय, सगळं सुख सोयी दुःख सगळे आमचे जे काय असतील विचार आचार सगळे आपण एका एक पासवर्ड करतोय.
हो हो हो. ही तुमचीच गुरं की
हे गुरु आमचा इथे भाऊ इथे भालचंद्र आहे आणि आमचा इथे दुसरा भाऊ इथे.
हे हे बरीच आहेत.
हो, हा भाऊ इथे असतो.
हे बघ, हे सर्व काय खात?
पेंट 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 खायला घालतो.
पेंड, भुईमुगाची पेंड. ओके, शेंगे.
हे संपूर्ण आमचं कुटुंबच आहे जे आहे
हा, हे गुरं, गाय गुरं बघू शकता किती गाय गुरं आहेत ते.
आता गेलं आपल्या किचन मध्ये दिसेल तुम्हाला.
हा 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 हे बघा,
तो राहुटी काही आहे.
हे इकडे सर्व असे राहतात. किचन इकडे. हा, वन रूम आणि एक किचन. इकडे झोपायची रूम, इकडे किचन. हा
म्हणजे हा सुखद आनंद कधी मिळत नाही. म्हणजे एवढा संध्याकाळी थंडी, त्यामध्ये झोपणं.
हा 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 हो हो. ते बघ, इकडे चूल आहे, यांचा सर्व संसार आहे आणि इकडे सर्व त्यांची गाई गुरं बघू शकता. तर इकडे लहान मुलं खेळतात बघा. काय बनवल्यानी आहे, होडी बनवल्यानी आहे. बंद झाली होडी.
झाली बुडाली.
<laughs> हे बघा, ही मुलं सगळी नदीत खेळत असतात. पाणी आहे आणि सूर्य मावळत आलेला आहे. हे बघा, हे लहान मुलं. काय नाव आहे?
शार्वी. शार्वी परब.
शार्वी. किती वर्षाचा? एक सहा महिन्याचाच हा.
सहा महिन्याचा.
काय गावातच असता?
हो, गावातच असता.
हे बघा, यांची सर्व लाईनीत चार पाच घरं आहेत ना, सात घरं.
सात सात.
एक दोन तीन चार पाच सहा सात. आतमध्ये हा काय कोण?
कोण नाही, आमची पोपटी बघा कुत्री. आमचे संसार इथं लाईट लावली नाही अजून.
किचन चूल हा, चूल केलेली आहे बघा. नाही उजेड हा बऱ्यापैकी आहे. तरी बघा, ही चूल सुद्धा खूप ठिकाणी गॅसच होत, पण एकच चूल दिसली हकडे. हो, यांची सुद्धा गुरं आहेत बघा. ही हे बघा, यांचं जीवन. गाव सोडून आलं इकडे. सर्व हे गुरं पाळली आहेत, ती इकडे सर्व आणलेली आहेत लाईनीमध्ये. सर्वांची सर्वांची हे आहेत गाई आहे.
हो, काय लोकांची होत, कायची नाही.
शेती करतात वाटतं. तरी घरांची मागची बाजू आहे, बघू शकता. इकडे सर्व लोक बसली आहे संध्याकाळची आणि चुलीवरती इकडे जेवण बनवतात. तर हे बघा, हे सर्व काकी असं. काकी, आपला काय ना?
मीना बापू साळकर.
साळकर. आणि हे तुमचा?
नम्रता नामदेव कदम.
कदम. हे सर्व काका हे बसले. आता रात्री काय करताला?
रात्री कार्यक्रम होतो, रात्रीचे कार्यक्रम असतो.
असत.
होय तो.
आज काय हा?
आज फुगडी घालूची आज.
फुगडी आज रात्री. मग उद्या आता गावात काय जाताला उद्या की परवा मग?
देवान बोलावले उद्या तर उद्या. उद्या देवान बोलावले तर उद्या, नाही तर परवा.
आपण दोनच्या नंतर निघणार.
देव बोलावणार तेव्हा.
हा, उद्या किंवा परवा जाशात आता फिक्स नाही आपण.
नाही नाही, देव सांगणार तो.
देव सांगणार त्याचे कौल झाल्यावर जातले. हे बघू शकते इकडे सर्व भारी आहे. बघता मोबाईलाक बघा,
बघता
वास घेता.
खाऊ काय आणलं?
हो, बोको बघा उडी मारले.
बाळा बाळा इकडे बघ.
<laughs> हा काकी, आमची ऍक्टिंग करतास की का? <laughs> इकडे बघ, इकडे बघ, <laughs> आमची ऍक्टिंग करून दाखव. <laughs> म- मस्करी.
मजा हो.
<laughs> तर इकडे पारवाडी मधल्या लोकांनी इकडे घरं बांधलेली बघू शकता सर्व तुम्ही. सूर्य मावळतोय आता. रात्रीचं लाईफ बघा, हे सर्व इथे मिळून मिसळून राहतात. तर आपलं मित्र, नाव काय तुझं?
पार.
पार्थ. अण्णा आत्रेकर.
आचरेकर.
पार्थ आपला बैल दाखवता. पार्थकडे एक बैल पॉवरफुल.
तो अरे फसाव येता अंधार याच्यावर.
अंगार येता. अरे बाय, माझे बैल किती डेंजर आहे तो बघा. बघा, ते धावा बिवाची रेसिंगची सुरुवात केली ना एकदम. हॅलो <laughs> पार्थ, पार्थ पुढे जा बघा. पार्थला काय करता बघा.
अरे पाचच अंगार.
बघा बघा, एकदम डेंजर. तो र- रशी तोडून बिडून धावू शकता, एवढं डेंजर बैल यांच्याकडे आहे. बघा काय नाव आहे याचं?
तसो तसो.
ससो. ससो बैल एकदम फेमस बैल आहे ससो. आणि इकडे सर्व यांचे थरा. तर हे बघा ससो बैल, ससो नाव नाही याचा.
होय.
कोणचं तुझं पार्क की
नाही नाही, तो मंदार म्हणून मंदार.
मंदार आचरेकर, मंदार.
मंदार आचरेकर. खय आहे त्याचं घर? हय
लाईट पेटलेली आहे ना मोठी.
या या घराचा मंदार.
हा.
तू दाढीवालो तो की का ना?
नाही नाही, वाईटशी केस नाहीत वर.
ओके ओके ओके. त्यांचं ह्यो बैल आहे बघा, ससो बैल.
ते बाहेर गेले.
अं, भारी आहे हे. काय ह्यो मी त्या दिवशी आत्र्यातून बाहेर आणताना याची व्हिडिओ काढलेला आहे मी. तो अं, आत्र्यातून बघ दाढीवाला मुलगा होते का बाहेर नाही होतो.
हा, तो जाडसो.
हा हा हा, तेव्हा मी याची व्हिडिओ काढलेली, ती टाकलेली आहे इंस्टाग्रामला.
हम्म. आम्ही होतो होतो त्याच्यावर.
हा, तू पाठून दुसरं बैल घेऊन चाललेलं काय?
नाही नाही, मी आम्ही पाठी होतो त्यांच्या.
हा, तू होत ते होत ते बरोबर त्या व्हिडिओ मध्ये.
ते दुसऱ्या वाडीतले,
मंदार आचरेकर म्हणून मालक आहे हो.
हा हो,
दुसऱ्या वाडीतले.
मंदार आचरेकर म्हणून मालक.
ते काय भजन चालू झालंय का?
नाही, दुसऱ्या स्पीकर.
स्पीकरवर गाणी लावले नाही. ओके ओके,
आईचा मगाशी येऊ का होता भजन झाला.
झाला.
नाही नाही.
हा, डेंजर बैल बघा एकदम ससो.
मगाशी झूज पण झाली त्याची, ती दुसऱ्या बाईला बरोबर झाली.
कोणासोबत काय बोलता? चल तयारी बघ त्याची काय आहे ती बैलाची.
सकाळी एका घेतलं.
एकदम डेंजर बैल आहे बघा.
इले इले होतो.
मागे अ, असं कुठे लिखित नाहीये बाबा गावपळण झाल्यानंतर हे होतं म्हणून. पण आता आपण एक थोडक्यात आपण बोलूया की जसं एकोणीस वीस तारीखला एकोणीस वीस सालात जसं लॉकडाऊन झालं किंवा क्वारंटाईन करतात, असं जे आताच्या युगातलं हे, तर तशीच एक असूची पद्धत पूर्वीची की बाबा तीन दिवस गाव संपूर्ण निर्मनुष्य झाला की तिथली हवा, तिथलं पाणी, तिथलं इतर सगळे गोष्टी आहेत ते स्वच्छ होतील. आणि म्हणूनच मी पर्यावरणचं जसं आपण एक आपण म्हणतो सगळं गाव शुद्ध झाल्यानंतर परत ते तीन दिवसानंतर मग गाव तो भरतो आणि नंतर आपण आपले दैनंदिन कामं जे काय असतात ते ती अशी सुरुवात सुरुवात होते. पण असंही काय काय जण म्हणतात की देवदेवस्की किंवा भूत किंवा देवचार, पिशाच अशी जे हे गोष्टी आहेत त्यांना तीन दिवस मुक्त संचार करण्यासाठी म्हणून गाव फोडला जातो किंवा गावावेशी बाहेर पाठवायचा असं पण म्हटलं जातं. हे कसं कुठे लिखित नाही, हे कोणतरी काय सांगतात आमच्या वयस्कर जे आमच्यापेक्षा जे वयस्कर आहेत ते असं सांगतात की अशामुळे किंवा तशामुळे म्हणून. तेव्हा हा गावपळणीचा कार्यक्रम अगदी रामेश्वरच्या हुकमावरून आम्ही हा गावपळणीचा कार्यक्रम करतो.
ठीक आहे.
चला दाखवतो तुमका आम्ही.
चला
आमका आमका काम काय?
पुढे जाऊन बघूया. शिव भवानी निवास, इथे सर्व राहतात. इकडे पुढे जाऊन बघूया. इकडे सर्व मुलं राहतात बघा मैत्री निवास मध्ये.
कविता लिहिली आहे मंदार सांबारी यांनी.
कुठली कविता?
ही बघा मैत्री निवास.
मंदार सांबारी यांनी ही कविता लिहिलेली आहे.
तर आता आपण आलोय मैत्री निवास मध्ये. सर्वजण तरी पंधरा वीस पंचवीस एक जण तरी दिसते, सर्व एकत्र राहतात, बघू शकतात. तरी आता सांगतील यांच्याबद्दल माहिती.
नमस्कार, श्रीदेव रामेश्वर. इथे आम्ही आत्ता एक पर्यटक म्हणूनच इथे बघायला आलोय. तर खरं म्हणाल तर बाळगोपाळ मंडळ आचरा वरची वाडी, इथले जे वाडीतले जे काही मंडळी आहेत ते त्यांच्या वाडीत किंवा आचरे गावात सगळ्यात मिळून मिसळून राहतातच. पण आत्ता इथे अजून तो काय म्हणणार आपण ना की शंभर टक्केपेक्षा किमान अजून दुप्पट या प्रेमाने एकमेकांशी अजून सलोख्याने वागताय. आपल्या आता तुम्ही व्हिडिओ करताय त्या माध्यमातून तुमच्या लक्षात येत असेल, त्यांच्या घरात असं म्हणजे आता ह्या रावट्या उभारल्या त्यांच्याकडे जर समजा गेला तर पटकन अदबीने लोक असे आत जात आहेत आणि एक काय ना काहीतरी तुम्हाला अशी बरणी पुढे घेऊन येत आहेत, लाडू घ्या, चहा ठेवतो किंवा खायला काहीतरी घ्या. जेवणाची आत्ता वेळ नाहीये, कदाचित जेवणाची वेळ आत्ता असती तर लगेच जेवण सुद्धा आपल्याला त्यांनी ऑफर केलं असतं. तर सांगायचं काय आहे तर नावाप्रमाणेच मंडळ आहे, नेहमी सर्वांना सहकार्य करणं, सगळ्यांशी प्रेमाने वागणं, असं त्यांच्या सगळ्या एकंदर आनंदावर दिसते. सकाळपासून बहुसंख्य भरपूर लोक इथे येऊन किंवा विविध मंडळं किंवा सरकारी दवाखान्यातले कर्मचारी सुद्धा इथे आपल्याकडे आरोग्य शिबिर सुद्धा एक केलेलं आहे.
आरोग्य शिबिर पण,
भजनी मंडळ पण येऊन जातात, वेगवेगळे कविता करणारे जे लोक आहेत, तहसीलदार मॅडम सुद्धा येऊन गेले आहेत.
तहसीलदार मॅडम पण,
आता सुद्धा आमचे एक सामाजिक सेवा करणाऱ्या सुद्धा एक मॅडम शिल्पा खोत सुद्धा इथे येऊन गेल्या.
इको मेमेंट.
सांगायचं असं आहे तर की अशा पद्धतीचं हे मंडळ असल्यामुळे लोक स्वतःहून सुद्धा भेट द्यायला येतात आणि हे प्रत्येकाला जसं गावपळण ठरल्यानंतर सगळ्यांना असं प्रेमाने, जसं आपण गणपतीच्या वेळेला आनंदाने सांगतो की आमचा गणपतीचा उत्सव आहे, आमच्या घरी गणपतीला, गणपती सगळ्यांच्या घरी आहे, पण आपण प्रेमाने सगळ्यांना बोलवतो, तसंच आहे ह्या गावपळणीत सगळ्यांनी आमच्या घरी भेट द्यायला असं सांगतात आणि लोक यांना येऊन या मंडळाला नेहमी भेट देतात. तशाच पद्धतीने आम्ही सुद्धा या मंडळाला भेट द्यायला आलेले आहोत.
मैत्री मित्र.
ओके ना, धन्यवाद.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचऱ्याच्या गावपणीमध्ये लोक बाहेर गेल्यावर कसे राहतात आणि त्यांचं लाईफ कसं असतं हे डिटेलमध्ये बघितलं. ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा अशा अजून व्हिडिओ पाहण्यासाठी.